नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करावी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करावी या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री चार हजार सहाशेच्या भावावर का करावी आणि जर आपण चार हजार सहाशेच्या भावावर सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी फायदा होणार काय, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांना शंभर टक्के फायदा. पण देशामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव काही चार हजार सहाशेच्या आसपास नाही, तर करायचं काय? तर लक्षात घ्या, देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाची तेजी व खालच्या स्तरावरून ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादन घटीमुळे मिळालेला सपोर्ट, यामुळे लवकरच जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव बारा डॉलर प्रति बुशेल्स क्रॉस होऊन साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत येणार आहे.
आणि देशामध्ये सुद्धा सोयाबीनची विक्री कमी होत जाऊन एक तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशेची तेजी आणि हमखास सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे पार होणार आहे. आणि सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार गेला की तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री कराच आणि भविष्यामध्ये चार हजार आठशेच्या भावात राहिलेलं पन्नास टक्के विक्री करा. कशामुळं? तर भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची इथं शक्यता दिसत नाही. म्हणून जर आपल्याला फायदा मिळवायचा असेल तर चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीन या ठिकाणी विक्री कराच. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.